नावाजलेले पंच आहेत, एक योग्य निर्णय नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचत. नक्कीच पंचांचं वेळोवेळी नक्कीच अभिनंदन आणि आभार आहे. सामन्याला सुरुवात, पहिलाच बॉल आणि येथे मात्र वा वा काय बॉल टाकलाय. येथे मात्र दांडी गुल केली फलंदाज अर्थात मयूर माघारी परतलाय.
डीजे तुमचा आहे का रे? विनोद पाटील, विनोद पाटील, अहो डीजेवाल्याला बोलवा, किती वेळ? हॅलो विनोद सर, मी काय बोलतो, त्या डीजेवाल्याला बोलवा का तुमच्यावरती पैसे दिलेत? तो गेला तर गेला, परत आलाच ना. माझा पण उडू उडून दिसायला लागला. मध्ये ब्रेक नाही भेटत.
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये इनॅट नंबर 3चा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो, अर्थात शंकर. काय सुरेख चेंडू हाताळला तो अर्थात शुभम यानं. पुढचा बॉल पुन्हा एकदा त्याच पद्धतीने चेंडू हाताळण्याचा प्रयत्न होता, मात्र आपण पाहिलं तर एक्स्ट्रा कव्हरमध्ये नक्कीच चेंडू ट्रॅव्हल झालाय. सुरेख फटका म्हणा होता शंकरच्या बॅटमधून, मात्र तेवढेच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. अर्थात जर्सी नंबर 33 हार्दिक पांड्या यांची जर्सी क्रमांक आणि तीच परिधान केलेला हा क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला. इथे 2 धावा मात्र नक्कीच अर्जित केल्या गेल्या. त्या 2 धावेने मात्र जुलेवाडी संघाचं खातं खोलण्यात यश आलंय त्या अर्थात शंकर यांना. पुढचा बॉल पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, बॅटच्या खालून नक्कीच चेंडू ट्रॅव्हल झाला. बाकी उर्वरित काम केलंय त्या अर्थात यष्टीरक्षकांना. पुढचा बॉल पुन्हा एकदा आपण पाहिलं तर सुरेख फटका. येथे आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षक आहेत, एकच धाव इथे पूर्ण केली गेली आहे. सुरेख क्षेत्ररक्षण इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्येत अर्थात 3 धावा, 4 बॉल, 4 चेंडू आणि 3 धावा. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये प्रथम बॅटिंग करत असताना जुलेवाडी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. सुरेख चेंडू, सुरेख आणि सुरेख म्हणजे सुरेख, अप्रतिम. आपण जर पाहिलं तर फलंदाजीचा आविर्भाव जर आपण पाहिला तर नक्कीच कुठेतरी आक्रमण करायचं हे नक्की तिथे पाहायला आणि तो माणूस आहे मात्र त्याच्यावरती त्याचा काम, त्याचं प्रयत्न, त्याचे कष्ट कुठेतरी कमी पडतायत.
पुढचा बॉल आता मात्र आपण पाहिलं समोर नक्कीच खेळून काढला, तिकडे क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव तर पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न मात्र इथे नाही आहे. दोन्ही फलांच्या बाबतीत आपण विचार केला तर एक चांगली कम्युनिकेशन दोघांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, खेळामध्ये कम्युनिकेशन असणं गरजेचं आहे आणि तेच कम्युनिकेशन चांगलं झालंय. विचारांची देवाणघेवाण नक्की चांगली झाली आणि आपण जर पाहिलं तर एक धाव दोघे सुखरूप आपल्या स्थळी आपल्याला पाहायला मिळाले. एका धावेनंतर आपण षटक नक्की समाप्त झाले. धावसंख्या ते अर्थात 4 धावा एक गड्याच्या मोबदल्यामध्ये प्रथम बॅटिंग करत असताना चुलेवाडी संघ नक्कीच नाणेफेक हारले आणि प्रथम बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळतात. सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिले होतात गोलंदाज बॉलर नेम आणि येथे मात्र दांडी गोल. फला क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाला शेवटची वॉर्निंग असणार. आपण एकतर नाव सांगत नाही आहेत आणि आपला 12 मॅन सुद्धा इथे उपलब्ध नाही आहे. कारण मित्रांनो आपण पाहिलं गेलं तर यूट्यूब वाहिनीच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण कव्हर करत असतो, त्यामुळे प्रत्येक खेळाडूचं नाव ते स्क्रीनवर येणं गरजेचं असतं. नितीन, सो प्लीज तुम्हाला एक वारंवार विनंती केली जाते आणि आमच्या विनंतीला आपण मान देऊन आम्हाला सहकार्य कराल ही नक्कीच आपल्याकडून आशा आणि अपेक्षा बाळगतो. आज मात्र दोन्ही गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल ते अर्थात नितीन आणि शुभम याचा, कारण पहिला चेंडू हाताळला आणि पहिल्या चेंडूवरती जर आपण पाहिलं गेलं तर प्रत्येकाने त्रिफळाचित करण्यात यश आलंय ते आता नितीन आणि शुभम याला. कारण आपण पाहिलं गेलं तर शुभमचा पहिलाच बॉल मयूरसाठी मात्र एक धोकादायक होता आणि तो धोका मात्र नक्कीच पत्करला आणि मयूरला मात्र माघारी परतावं लागलं. तदनंतर मात्र आपण पाहिलं तर त्या चर्चा आपण नंतर करूच. पुन्हा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, बॅटची नक्कीच इनर एज घेतली. आपण पाहिलं तर शॉर्ट फायनल नक्कीच चेंडू ट्रॅव्हल झाला. एसटीचा चेंडूवरती ट्रॅव्हल होतील तद्वर आपण पाहिलं तर एक धाव इथे पूर्ण होताना पाहायला मिळते. त्यात फलंदाज ओमकार यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. धावसंख्येला ते अर्थात 5 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका स्लोअर पद्धतीचा चेंडू नक्कीच ट्रॅव्हल केला आहे. आपण जर पाहिला तर नक्कीच फलंदाज आहेत ते अर्थात शंकर यांना मात्र सूर अद्याप तरी गवसला नाही असं म्हणावं लागेल. नक्कीच कौतुक करावं लागेल ते भाततळी संघाच्या गोलंदाजाचं, कारण आपण पाहिलं गेलं तर कोणत्याही अद्याप तरी कोणत्याही गोलंदाजानं मोठा फटका आपल्या खात्यावर जमा करू दिला नाहीये. आता मात्र पुन्हा एकदा स्टेप आउट करण्याचा प्रयत्न होता, नक्कीच चेंडू शरीरावरती आदळलाय. एक धाव ती नक्कीच पूर्ण केली शंकर आणि ओमकार यांच्या मदतीने. आपण जर पाहिलं तर एक धाव इथे पूर्ण होले आणि धावसंख्येला ते अर्थात
6 ना?
6 धावा. अखूट टप्प्याचा चेंडू होता, उचली घेणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. विकेट किपर नक्कीच थोडेसे फंबल झालेत, मात्र बायच्या स्वरूपात इकडे एक धाव आपल्याला पाहायला मिळाली. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत पाहायला मिळाले. ऑन फील्ड प्रिन्स आपले एकदम सतर्क आहेत, तटस्थ आहेत. प्रत्येक चेंडूवरती त्यांची बारकाईने नक्कीच नजर आहे आणि तो योग्य तो निर्णय नक्कीच ते आपल्यापर्यंत पोहोचवतात. नक्कीच ऑन फील्ड पंचांचा पुन्हा एकदा असोसिएशनच्या वतीनं हार्दिक आभार आणि हार्दिक स्वागत आणि आभार व्यक्त करतोय.
नाही नाही नको, असं नको करूस. त्या आधी तिथं कर, काय करायचं पण त्याला सांगताना कर.
इथे मात्र आपण पाहताय वारंवार प्रयत्न केले जात आहेत, मात्र प्रयत्नांना अद्याप तरी यश येत नाहीये. षटक क्रमांक दुसरं समाप्त झालंय. धावसंख्येचा विचार केला तर आपण अर्थात धावसंख्येला ती
7 7.
7 धावा, फक्त आणि फक्त 7 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. प्रथम बॅटिंग करत असताना जुलेवाडी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेतरी जुलेवाडी संघ आज अडचणीमध्ये आहे. या अडचणीतून नक्कीच कोण बाहेर काढणार, या संघाचा तारणहार कोण बनणार हे पाहावं लागणार आहे. चला, विनंती असणार आहेत भातळी संघाला, आपण ग्रुप मीटिंग करू नका. आपल्याकडे एक गुणवंत असे गोलंदाज नक्कीच आहेत, त्यामुळे आपण अधिकचा वेळ घेऊ नका. आपला गोलंदाज आपण त्वरित सिलेक्ट करायचा आणि त्याला बॉलिंग मार्क पाठवायचा आहे. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिले ठिकाणी अर्थात गोलंदाज बापू.
बापू.
तर स्ट्राईक एंडला ते अर्थात ओमकार आणि नॉन स्ट्राईकला ते अर्थात शंकर. पहिलाच बॉल फेस करणार अर्थात बापू यांचा. पहिलाच बॉल आपण पाहिला तर नक्कीच सुरेख फटका समोर नक्की खेळून काढलात. शॉर्ट मिडअपला क्षेत्ररक्षक आणि इथे मात्र चोरटी धाव दिवसा ढवळ्या. आपण जर पाहिलं तर 1:50 धावांची चोरी मैदानाच्या आतमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका धावेने धावफलक पुढे सरसावतंय. आपण पाहिलं तर कासवाच्या गतीने का होईना मात्र धावफलक पुढे सरसावतंय, हे महत्वाचं आहे. धावा येणं गरजेचं आहे. धावा कोणत्याही पद्धतीने येऊ द्या, मात्र धावा येणं गरजेचं आहे. सुरेख फटका आपण पाहिलं तर एक्स्ट्रा कव्हरच्या रिझर्वमध्ये अलॉंग the carpet चेंडू जातोय सीमा रेषेच्या बाहेर. दन दन करत 4 धावा, चौकार.
हा या 4 धावा नसून तर जुलेवाडी संघाच्या या स्पर्धेतील या सामन्यातील नक्कीच एक मायेची फुंकर मारणाऱ्या या 4 धावा आपल्याला पाहायला मिळतात. कारण आपण पाहायला गेलं तर नक्कीच 2 गडी माघारी परतलेत, तदनंतर मात्र दबाव कुठेतरी जुलेवाडी संघावरती होता आणि दबाव हटवण्याचं काम या 4 धावाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. आता मात्र सुरेख चेंडू, मात्र पंचांचा इशारा आलाय, पंचांना कवायत करायला लावणार हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. एक अतिरिक्त धाव नक्कीच देऊन जाईल. वेगवान चेंडू होता मात्र दिशा नक्कीच भरकटला आणि एक अतिरिक्त धाव नक्कीच देऊन गेले. एका धावेने आपण पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर धावफलक नक्कीच दुहेरी अंकामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येला ते अर्थात 14. आता मात्र आपण पाहिलं तर नक्कीच स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र एक धाव काय वाचू शकला नाही तर अर्थात गोलंदाज बापू. पुन्हा एकदा स्टेप आउट करण्याचा प्रयत्न आणि येथे मात्र आपण पाहिले काय, आज मात्र प्रत्येक गोलंदाज जो येतोय ना तो मात्र एसट्यांवरती वेध घेतोय. कारण आपण पाहिलं तर प्रथम आले शुभम, त्यांनी मात्र एसट्यांचा वेध घेतला. तदनंतर मात्र आपण नितीन, त्यांनी सुद्धा एसट्यांचा वेध घेतला. तदनंतर आपण पाहिलं तर बापू, त्यांनी सुद्धा म्हटलं मी तरी मागे का थांबू, मी सुद्धा एसट्यांचा वेध घेणार आणि त्यांनी फलंदाजांना माघारी परतवले. अर्थात शंकर, मयूर आणि अजय हे मोठे हेरे मात्र मैदानाच्या बाहेर आपल्याला जाताना पाहायला मिळतात. चला थोडं फास्ट करायचं आहे, इन आउट सो विनंती असणाऱ्या बॅट्समॅनना सुद्धा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. इन ॲट नंबर 5चा खेळाडू अर्थात अशोक. पहिलाच बॉल एका खूप टप्प्याचा चेंडू, पूल खेळण्याचा प्रयत्न होता, पूल मात्र इथे अनसक्सेसफुल होताना पाहायला मिळतो. कारण पूल शॉट म्हटलं की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर एकच नाव येतं आणि एकच चेहरा समोर दिसतो, अर्थात भारतीय संघाचा कर्णधार रो हिटमॅन शर्मा. आणि येथे मध्ये आपण पाहिलं तर सुरेख चेंडू हाताळला गेला, लेट कट करण्याचा प्रयत्न होता मात्र बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क झाला नाही, कोणत्या प्रकारचं कनेक्शन इथे पाहायला मिळालं नाही आणि डॉट बॉल नक्कीच षटकारी सांगता आली. ओव्हर नंबर 3चा खेळ समाप्त झाला. धावसंख्येला ते अर्थात 15. 3 गड्यांच्या मधले 15 धावा आपल्याला पाहायला मिळतात. प्रथम बॅटिंग करत असताना जुळेवाडी संघ आज नक्कीच अडचणीमध्ये आहे. या अडचणीतून, या संकटातून नक्कीच बाहेर काढावा लागेल आणि त्या काढण्याचं काम येथे ओमकार आणि अशोक करतील का हे पाहावं लागणार आहे. सांघिक चौथं आणि वैयक्तिक पहिलं ठिकाण तो अर्थात गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रा, गोलंदाजचं नाव सागरचा पहिलाच बॉल आपण पाहिला तर उचली घेणारा नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत आलाय. एक अवांतर धाव, एक बाउन्स येथे आपल्याला अधिकचा बाउन्स नक्कीच पाहायला मिळाला. पंचांच्या माध्यमातून इथे वॉर्न केलं जाते गोलंदाजाला. आपण पाहिलं तर ज्या प्रकारे उचली घेतली आहे नक्कीच इथे मात्र अनोख्या शैलीमध्ये नक्कीच चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. एक बाय स्वरूपातील एक धाव आपल्याला प्राप्त होताना पाहायला मिळाली. बॅटकट आहे. Okay, thank you, thank you पंच. मी मगाशीच म्हणालो की आपले पंच एकदम तटस्थ आहेत, नजर एकदम त्यांची तीक्ष्ण आहे आणि त्यातून आपल्याला हा योग्य तो निर्णय आपल्यापर्यंत पोहोचलाय. अकूट टप्प्याचा चेंडू होता, समोर खेळून काढला, चेंडू हवेमध्ये आहे, फिल्डर डाऊन the ball आणि येथे मात्र टिपलाय झेल, संपलाय फलंदाजाचा खेळ. बॅक टू the pavilion. धक्का क्रमांक चौथा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये इनेट नंबर 6चा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो, अर्थात अजय अस्वाले आपल्याला पाहायला मिळतात. ओव्हर नंबर 3चा खेळ आपण पाहताय. ओव्हर नंबर 3 मार्गस्थ आहे. षटकातील अजूनही 3 चेंडूचा खेळणं बाकी आहे. या 3 चेंडूवरती 4 आहे, नक्की सांग, 3 की 4? गुणलेखकाच्या माध्यमातून थोडी चुकी होते वारंवार, असू द्या, नवीन आहे, आत्ता नाही शिकणार तर कधी शिकणार. सुरेख सुरेख चेंडू, नक्कीच कौतुक करावं लागेल सागरचं. आज मात्र खरंच भाततळी संघाचं कौतुक करावं लागेल, कारण आपल्याकडं हे ब्रह्मास्त्र असलेले 4 गोलंदाज आपल्याकडे आहेत आणि सुरेख गोलंदाजी अद्याप तरी त्यांच्या माध्यमातून केली जात आहे. आणि येथे सुद्धा आपण पाहिलात तर धावबाद झालेत ते, अर्थात अजय मात्र माघारी परतलेत. नाही नाही,
काय बोलले ना?
ही मॅच पण झाली ना, मारलेवाडी जुलै पण झाली ना.
मालदेवाडी जुलाई ते बाय दिले वाटतं.
आणि ही मान झाली ना, झाली ते एक पण केले.
बाय दिले.
आणि या इथे मात्र चोरटी धाव आपल्याला पाहायला मिळाली. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली फेकी, मात्र चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळाले. धावसंख्येत
किती किती काढले? एक दोन काढल्या.
2 ने भर धावसंख्येत अर्थात 19. सुरेख चेंडू येथे मात्र पंचांनी स्टेप आउटचा पण आपल्यापर्यंत निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवलाय आणि गोलंदाज नक्की दंडित केलंय. नो बॉल असणार आहे. यानंतर येणारा चेंडू मात्र फ्री असणार. मात्र इकडे घडलंय काय, येथे धावबाद. जुळेवाडी संघाच्या खेळाडूंना मात्र आज सगळ्यांना बॅटिंग हवी की काय अशाच प्रकारचा मनसुबा त्यांचा मला अद्याप तरी पाहायला मिळतोय. चला मित्रांनो प्लीज फास्ट या, विनंती असणार आपल्याला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये लव. इथे मात्र आपण पाहिलं तर पंचांकडे पाहिले गेले, मात्र पंचांकडून कोणत्या प्रकारची इथे हालचाल पाहायला मिळाली नाही. आणि इथे मात्र पुन्हा एकदा विकेटचं पतन. ओव्हर नंबर 4चा खेळ संपताला धावसंख्येला ते अर्थात
स्कोर काय आला?
21 धावा आणि 22 धावांचं लक्ष ठेवलं ते अर्थात भातसडी संघासमोर. चला विनंती असणार आपण त्वरित मैदानाच्या बाहेर यायचं आहे आणि आपल्या सुंदर स्वच्छ क्षेत्ररक्षण सजवायचं आहे.
मीटिंग चालू आहे आमची. बाकीचे उद्या येणार. मग आलेत कशाला? नेक्स्ट मॅच सांगा, नेक्स्ट मॅच कोणाची आहे? नेक्स्ट मॅच कोणाची? तुमचं झालं, मीटिंग झाली? करा लवकर.
मग जा ना करा, मी करतो. मी करतो मॅच. कुठली करतो ना, कुठली पण सांगा फक्त.
ही गेली गवळेवाडी
ही मी करतो, तुम्ही या वाटलं.
वरच्या दोन आल्या ना तुम्ही.
मी काय म्हणतो, ह्या वरच्या सगळे झाले आपल्या, बरोबर?
हे झाले ना, एक कोणती गेली, कुसाळे गेली वरती आणि यात येळवण गेली.
यातले एक गेले ना आपले. हां, यातली येलवण गेली का? हे मांडलावाडी खेळली नाही का?
आता ह्या दोन घ्या, ह्या कंटिन्यू तीन घ्या.
नाही का?
ही चालू आहे आता, रातळणी चालू आहे.
हा, ती झाली नंतर
हा ठीक आहे, गवळेवाडी आणि मुंबई.
हो घेतो घेतो. मला जेवण ना, मला पाण्याचं बघा पहिले.
बोर्ड संपलं. नेक्स्ट मॅच RCC Gavlewadi विपक्ष कडवे किंग्स मुंबई. दोन्ही कॅप्टन्सना विनंती असणार आहे आपण टॉससाठी या प्लीज. आपण थोडासा लेट पुकार आपल्याला दिलेला आहे. गवळेवाडी संघाचा कर्णधार इथे उपस्थित आहे. मी कडवे किंग्स मुंबई संघाला विनंती करतो आपण त्वरित यायचं आहे, कारण आपला विपक्ष संघाचा कर्णधार येथे उपस्थित आहे. आपण या, आपल्या नाणेफेक करायची आहे. तसेच जुलेवाडी संघाला विनंती असणार आहे आपण आपला सुंदर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, आपण अधिकचा वेळ घ्यायचा नाही आहे. प्लीज रिक्वेस्ट आहे आपल्याला, दोन्ही संघाला विनंती असणार आहे.
रिक्वेस्ट आहे ना, फॉलो करायला लागेल. हाय टाकायलाच लागेल.
प्रमोद आणि
आले दोन्ही पण. नाही तेच आहे, तो तेच करणार आहे, तूच उडव, ते घेतील घे. हा घ्या पण उडव.
हॅलो, चला पंचांना विनंती असणार आहे आपण सामन्याला सुरुवात करायची आहे.
22 तुझी आहे ना?
22 धावांचं लक्ष आहे आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करताना सलामी मैदानाच्या आतमध्ये सुनील आणि या प्रमोद.
प्रमोद.
तर बॉलिंग मार्क आपल्याला पाहायला मिळत आहेत ओमकार. 22 धावांचं लक्ष आहे, तर लक्ष्याचा पाठलाग कसा केला जाईल हे पाहावं लागणार आहे. फुलटॉस बॉल त्याला मात्र भिरकवला, चेंडू हवेमध्ये आहे. शंकर चेंडू खाली येतील आणि नक्कीच कॅच ड्रॉप झालाय, मात्र एकच धाव इथे पूर्ण. नक्कीच संधी निर्माण केली होती पहिल्या चेंडूवरती. जर आपण पाहिलं तर नेहमी नेहमी जिथे जिथे समालोचक नक्कीच सांगतो, जर मित्रांनो आपण आउटफील्डमध्ये क्षेत्ररक्षण करत असाल तर नक्कीच आपलं हँड आणि I coordination चांगलं असावं लागतं, आपलं चेंडूवरती नजर असावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला फिजिकल फिटनेस चांगला असावा लागतो. त्याचा कुठेतरी इथे मेळ आपल्याला पाहायला मिळाला नाही आणि त्याचा परिणाम आपण पाहिलात तर इथे मात्र कॅच ड्रॉप झालेली आपल्याला पाहायला मिळाली. पुढचा बॉल फुलटॉस, त्याला मात्र भिरकावलाय, एक आसमानी टोला, आसमानी फटका, 6 धावांसाठी षटकार.
सुरेख फटका पाहायला मिळाला ते अर्थात फलंदाज प्रमोद यांच्या माध्यमातून आपल्याला. पुढचा बॉल पुन्हा एकदा त्याच पद्धतीने त्याच दिशेला खेळून काढला, मात्र अंतर थोडं कमी कापले. तिथे क्षेत्ररक्षक आहेत त्या डीप मध्ये. धावसंख्येत दोन्ही भरत होताना आपल्याला पाहायला मिळते. 22 धावांचं लक्ष आहे. माफक आव्हान आहे, मात्र ते आव्हान कधीही अवघड होऊ शकतं. कुठल्याही आव्हानाला आपण कमी लेखून जमत नाही आणि तेच करण्याचा प्रयत्न आणि आपल्याकडे धावा कमी आहेत आणि धावा डिफेन्स करण्याचा प्रयत्न इथे पूर्णपणे जुळे संघाच्या बाजूने केला जातोय. आता मात्र उडवलाय, दिशा वेगळी मात्र निकाल तोच. धावा मिळतील 6. या फटक्यामध्ये आहे वजन, धावा मिळतील अर्धा डझन. 6 धावा इथे मिळाल्यात. धावसंख्या 6 ने भर. या 6 धावांनी आपण धावसंख्येचा विचार केला तर 15 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच प्रमोदला भूक लागली असेल असं म्हणावं लागेल, कारण जेवढी घाई त्याच्या बॅटिंगच्या बद्दल आपल्याला पाहायला मिळते. लवकरात लवकर सामना संपवायचा आणि आपण लंच करायचं हीच भावना त्या मनामध्ये असेल असं मला तरी वाटतंय. चला next match Gawalewadi versus Kadve Kings Mumbai. Gawalewadi संघाने आपण पाहिलं तर नाणेफेक जिंकली आहे आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. मी कडवे किंग्स मुंबई संघाला विनंती करतो आपण तयार राहायचं आहे. आणि येथे मात्र एक या दरम्यान एक घडलंय काय तर एक सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळाला पुन्हा एकदा, अर्थात प्रमोदच्या बॅटमधून 4 धावांसाठी. धावसंख्या ते अर्थात 19. आता मात्र सामन्याच्या जवळ जवळ पोहोचलाय संघ. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, स्वतःवरती नाराज आहे, कारण जर पाहिलं गेलं तर प्रमोदला माहिती हा चेंडू कोणत्या स्वरूपाचा होता आणि त्याच्यावरती आपण कोणत्या प्रकारचं आक्रमण केलं असतं. मात्र वेळ निघून गेले. षटक क्रमांक पहिलं अर्थात ओव्हर नंबर 1चा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या ते अर्थात 19, बिनबाद 19. आता मात्र येणारे 18 चेंडू आणि तब्बल म्हणता येणार नाही, माफक फक्त 3 धावांची आवश्यकता आहे. सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिले अर्थात गोलंदाज शंकर आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला RCC Gawalewadi संघाला विनंती असणार आहे आपण
टॉस कोण जिंकलं तो? गवलेवाडी.
गवलेवाडी.
फुल टॉस, त्याला मात्र भिरकावलाय. क्षेत्ररक्षक आहेत मात्र त्यांच्यापासून दूरवर चेंडू नक्की ट्रॅव्हल झालाय. एक धाव तर पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण. तिसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल का? मात्र नाही. लास्ट मोमेंटला आपण पाहिलं तर नक्कीच नकार दिलाय आणि दोन धावां समाधान मानवलं की दोन्ही बॅटर अर्थात सुनील आणि प्रमोद यांना. धावसंख्येत 2 वर अजूनही एक धावेची गरज आहे आणि ही एक धाव या संघाचा विजय नक्कीच खेचून आणणार आहे. आणि येथे आपण पाहिलं तर नक्कीच बॅटची इनरेज घेते, चेंडू नक्की ट्रॅव्हल होतोय आणि हा विजयी फटका येथे मध्ये भाततळी संघ विजयी ठरलाय. जिंकल्या संघाचे अभिनंदन, तसे हरल्या संघासुद्धा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. RCC Gawlewadi आपण नाणेफेक जिंकले आणि आपण प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. आपल्याला विनंती असणार आहे, आपण त्वरित आपलं सुंदर आणि स्वच्छ क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. तर कडवे किंग्स मुंबई.